नमस्कार, मी तुषार ओवाळ. Saamanaच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. सध्याच्या काळात महागाई एवढी वाढली आहे आणि प्रत्येकाला आपल्या फक्त पगारावर अवलंबून राहता येत नाही, म्हणून अनेक लोक आपल्या पैशालाच कामाला लावतात. आता पैशाला कामाला लावणं म्हणजे काय, तर पैसे इन्व्हेस्ट करतात. पण बऱ्याच जणांच्या काही चुका होतात, अनेकांना त्याच्यावर आर्थिक भुर्दंड बसतो आणि त्याच्यातनं त्यांना बाहेर येता येत नाही. अशा वेळेला कामाला येतात finance एक्सपर्ट. आपल्यासोबत आहेत Sarika Gagre. Sarika Gagre personal finance expert आहेत. गेल्या 13 वर्षापासून त्या या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत गुंतवणूक कशी करावी. सारिका मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं या कार्यक्रमात.
नमस्कार.
नमस्कार. मॅडम, मी आता असं म्हणालो की लोक चुका वगैरे करतात आणि प्रत्येकाला जाणून घ्यायचं की गुंतवणूक कशी करतात, पण त्याच्यात सगळ्यात पहिला मोठा प्रश्न असतो की वयाच्या कितव्या वर्षापासून गुंतवणूक सुरू केली पाहिजे?
बघ, एकदमच साधं उत्तर द्यायचं म्हटलं ना तर तुम्ही जेव्हा पैसे कमवायला सुरुवात करता तर तेव्हापासून इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली चांगली. आता वॉरन बफेट जे आहेत, जे जगातले सगळ्यात जास्त रिटर्न्स मिळवणारे इन्व्हेस्टर आहेत, ते सुद्धा असं म्हणतात की मी 11व्या वर्षी इन्व्हेस्टमेंट सुरू केली तर माझी कुठेतरी चूक झाली, मी थोडा अजून सुरुवात आधी करायला पाहिजे होती, कारण कंपाऊंडिंग नंतर होतं. सो आता माझा जो चौथीला मुलगा आहे, मी त्याची सुद्धा इन्व्हेस्टमेंट सुरू केली आहे. पण आपण सगळ्यांसाठी म्हणायचं जर विचार केला तर जेव्हा पहिली सॅलरी येते ना तेव्हापासून इन्व्हेस्टमेंट केली ना तर त्याचं कंपाऊंडिंग छान होतं. तुला मार्केट रिटर्न्स देत नाही, तुला स्टॉक किंवा फंड मॅनेजर रिटर्न्स देत नाही, तुला कंपाऊंडिंग जास्त रिटर्न्स देतात. असं आहे.
ओके. माझा पुढचा प्रश्न आहे, मी आजपासून गुंतवणूक सुरू केली, पण बरेच लोक एक चुका करतात, त्याचा काहीतरी पॅटर्न असेल, तर गुंतवणूक करताना लोक नेमकं चुका काय करतात आणि त्या कशा टाळल्या पाहिजेत?
मग पहिली गोष्ट आहे ना, आपण पैसे कमवायला जेवढा वेळ देतो ना तो मॅनेज करायला देत नाहीत लोक. म्हणजे काय होतं की जर सॅलरी येते, अकाउंटला पैसे पडलेले असतात, वाटेल तसे खर्च होतात. आपल्याला चाइल्ड एज्युकेशन म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी प्लॅनिंग करायचं ते कधी आठवतं? मुलगा 10वीला गेल्यानंतर. आपल्याला रिटायरमेंट प्लॅनिंग करायला पाहिजे हे कधी आठवतं? 55व्या वर्षी, म्हणजे जेव्हा 5 वर्ष उरलेले असतात. आपण लोक काय करतात की प्लॅन नाही करत. म्हणजे आपण ऍटलिस्ट संडेला 1 तास जरी काढला की मी चला गुंतवणूक काय असते, आपण पैशांची कुठे कुठे सेव्ह करू शकतो, ऍटलिस्ट इन्व्हेस्ट नाही, तुम्ही सेव्ह करणं सुरुवात करा, आरडी करू शकतो, बेसिक बेसिक म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टी. पण पहिली गोष्ट तर समजा 100% लोकांमधून 20 ते 30% लोक काहीच करत नाहीत, पैसे अकाउंटला असतात आणि खर्च होतात, म्हणजे ते प्लॅनच करत नाही. त्याच्यातले पुढचे जे 50 ते 70% लोक आहेत ना ते काय करतात, सगळ्यात मोठी चूक आरडी करतात, एफडी करतात. ठीक आहे.
सेव्हिंग करतायत, पण त्याचा पुढची पायरी आहे इन्व्हेस्टमेंट. ती इन्व्हेस्टमेंट होत नाही. आणि आजच्या काळात महागाई बघता 7% इन्फ्लेशन आहे, पण एज्युकेशनचं इन्फ्लेशन 12% आहे. इव्हन तुला माहितीये का, तुझ्या घरात जी बाई काम करते ना, तिची सॅलरी सुद्धा तुला दरवर्षी 10% वाढवायला लागते. आपली सॅलरी नाही वाढत, पण तिचा पगार वाढवायला लागतो.
ते वाढायला लागतो.
बरोबर. सो तुमची जी महागाई आहे त्याला बीट करणाऱ्या गोष्टींमध्ये, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळे प्रोडक्ट जे मार्केटच्या रिलेटेड आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. सो तुम्हाला एकदा सेव्हिंग कळालं की तिथून पुढची पायरी असते ते इन्व्हेस्टमेंट आहे. पहिली गोष्ट तर आपण कमवलेल्या पैशांबद्दल विचार करणं गरजेचं आहे, ते बाजूला काढणं गरजेचं आहे. तिथून केल्यानंतर मग पुढची पायरी की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिली तर सुरुवात तर करतात, पण सुरुवात केल्यानंतर आपल्याकडे म्हणजे मराठी माणसामध्ये दोन वेगवेगळे मी पोल बघितलेत अगदी. एक आहे ते डायरेक्ट FNO करणार, मार्केट करणार, स्टॉक्समध्ये पुल म्हणजे शॉर्ट मध्ये करणार, म्हणजे खूप अग्रेसिव्हली इन्व्हेस्ट करणार, फॉरेक्स मध्ये करणार, अगदी क्रिप्टोमध्ये पैसे टाकणार. आणि दुसरीकडे एक लोक ते फक्त FD करतात. सो आपल्याला कुठेतरी मध्ये यायचंय, खूपच जास्त अग्रेसिव्ह जायचं नाही आणि खूपच असं म्हणतो की कन्झर्वेटिव्ह पण नाही जायचं. मग नुसत्या पॉलिसीज काढल्यात, मग त्याच्या 4 ते 5% रिटर्न्स मिळतात, की कोणीतरी एजंट आहे आपल्या नातेवाईकांमध्ये, मग तो म्हणतो तशा नुसत्या पॉलिसीज काढल्यात ज्याच्यात ना इन्व्हेस्टमेंट होते ना त्याच्यामध्ये तुम्हाला रिटर्न्स बनतात ना इन्शुरन्स प्रॉपर असतो. सो पहिली गोष्ट, तुमचा जो फायनान्शियल प्लॅनिंग आहे हे तीन गोष्टींमध्ये संपलं पाहिजे. आपण म्हणतो ना, सगळ्यात सिम्पल गोष्ट असते ना ती करायला अवघड असते. सो तुला तीनच सिम्पल गोष्टी करायच्या आहे. फर्स्ट, तुम्हाला टर्म इन्शुरन्स घ्यायचा आहे 1 कोटी कमीत कमी तुमच्या इन्कमनुसार. सेकंड, आपल्याला हेल्थ इन्शुरन्स खूप इम्पॉर्टंट आहे. जस्ट तुझा आता मीटिंग व्हायच्या आधीच एक क्लायंट समोर बसले होते. सो त्यांची आयुष्याची कमाई 50 वर्षापर्यंत, he was data analyst, खूप छान इन्कम होतं, पण घरात एवढे आजारपण आले एकामागे एक की आज त्या माणसाकडे काही नाही, त्यांना राहतं घर विकायची गरज पडली. सो हेल्थ इन्शुरन्स तेवढाच इम्पॉर्टंट आहे. अँड थर्ड is तुम्ही स्टॉक किंवा स्टॉक्स म्हणू शकता, म्युच्युअल फंड्स म्हणू शकता. सो तुम्हाला इन्व्हेस्टिंग करायचं. या तीन गोष्टींमध्ये तुझं फायनान्शियल प्लॅनिंग संपलं पाहिजे.
ओके, या तीन गोष्टी केल्याच पाहिजे तुम्ही. पुढचा माझा प्रश्न आहे की कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्याच्या टप्प्यात दोन महत्वाच्या गोष्टी असतात. एक म्हणजे लग्न, आणि लग्नानंतर जेव्हा मूल होतं आणि त्याचं शिक्षण वगैरे असतं, तर लग्नासाठी मी कसं सेव्हिंग केलं पाहिजे आणि उद्या लग्न झाल्यानंतर जेव्हा माझी मुलं बाळं होतील त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, ह्याच्यासाठी मी कसं माझं finance प्लॅन केलं पाहिजे, कशी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे लग्नासाठी आणि मुलांसाठी?
येस, सो लग्नासाठी आपण जसं आता आपण एखादा समजा तुझीच जर्नी घेतली, ठीक आहे. सो तुझं वय आता 20 वर्ष, मी जस्ट एक फॉर एक्झाम्पल घेते, 20 वर्ष आहे तुला आता. म्हणजे जनरली एकदा ग्रॅज्युएशन झालं की आपण एक जॉबने सुरुवात करतो ऑर बिझनेस असेल, काहीही असेल. सो तेव्हा तुला ठरवायचं की तुझं जे इन्कम आहे, तेव्हा आपल्यावर काही लायबिलिटी नसते, आईबाबांच्या घरात राहत असतो. सो तुला काय करायचं, तुझं जेवढं इन्कम आहे त्यातला 50% you should invest. तू तसं जर इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली की समजा आता तुझी सॅलरी सध्या आपण असं म्हणू की 70,000 आहे, ठीक आहे, तर त्याच्यातले 30-35 हजार तू इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली, पुढच्या 5 वर्षांमध्ये तुझ्याकडे ऍटलिस्ट 20 एक लाख रुपये जमा होतील तुझ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये. त्याच्यातले काही पैसे, 15 लाख रुपये काढले, तू लग्नाची तरतूद केली. तीच SIP तुला पुढे कंटिन्यू करायची आहे मुलांसाठी. मग ती SIP तू पुढे कंटिन्यू करतोय मुलांसाठी, तुझ्या घरासाठी. इव्हन घर खूप इम्पॉर्टंट गोल असतं की आपल्याला स्वतःला घर घ्यायचं. आपण काय करतो, लगेच लोन घेतो. बेटर आहे की तू जी इन्व्हेस्टमेंट करतोय, समजा तुला घर घ्यायचंय 60 लाखांचं, तर त्याच्यात तू 30 लाख रुपये जरी स्वतःचे टाकले, बाकीचे पैसे तू लोन घेऊ शकतो. कारण लोन पण खूप लोक घेतात आणि त्यात दिसतं आपल्याला की 1 कोटींचं घर आहे, 70 लाख लोन चालू आहे, त्याचा 70,000चा हप्ता चालू असतो. आणि आपण ऍग्रिगेटली बघतोय की तू जर 70 लाखांचं लोन घेतोय तर 1.5 कोटी भरतो आपण इफेक्टिव्हली 20 वर्षांमध्ये. सो वरचे जे ना 70-80 लाख आहेत, तो आपला तोटा आहे, म्हणजे बँकेला आपण तेवढा इंटरेस्ट.
व्याजामध्ये जातो.
हा, सो तुला पहिल्यांदा तुला काय सांगायचंय की तुझी जी इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यातले 50% you should invest. त्याच्यानंतर जेव्हा लग्न होतं, जेव्हा जबाबदाऱ्या वाढतात, तेव्हा मग तुझं इन्कम सुद्धा वाढलेलं असतं. सो पहिलं तुझं इन्कम मध्ये 70,000 आहे, तर लग्न होऊन सगळ्या गोष्टी होईपर्यंत ते ऍटलिस्ट 1,30,000 पर्यंत जातं. मग तेव्हा तुला तुझी इन्व्हेस्टमेंट, तुझ्या म्हणजे खर्च वाढतात, तर त्याच्यामुळे तुझं जे इन्कम आहे त्याच्या 30% पर्यंतची तुझी जी अमाऊंट आहे that you should invest. So या दोन गोष्टी केल्या ना तर मुलांसाठी त्यांच्या नावावर तुम्ही SIP सुरू करू शकता, जी सगळ्यात बेस्ट आहे, कारण ती लॉक असते. आपण जनरली काय करतो, लोक इन्व्हेस्टमेंट सुरू करतात आणि ती मध्येच विड्रॉ करतात. मग त्याच्यामुळे काय होतं, मुलांचं एज्युकेशन प्लॅनिंग होत नाही. आणि आपण आता सध्या बघतोय की लोक सुकन्या म्हणा किंवा अशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करतात जिथे रिटर्न्स कमी आहेत, ठीक आहे. सो त्यांनी त्याच्यातही इन्व्हेस्ट करावं. आपण असं म्हणत नाही की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, पण त्यासोबत त्यांना काही इन्व्हेस्टमेंट आहेत की आता आपण बघतोय की म्युच्युअल फंडच्या लोक म्युच्युअल फंड बद्दल बरेचसे अवेअरनेस झालाय, तर SIP सारखा प्रोडक्ट घेऊ शकतात किंवा मुलांच्या नावावर ते इन्व्हेस्ट करू शकतात. मग तिथे काय होतं, पैसे मुलाच्या 18 वर्षापर्यंत लॉक होतात. सो कधीही मुलांसाठी जेव्हा इन्व्हेस्टमेंट करायची, मेक शुअर की ती लॉक असेल मुलांच्या 17-18 वर्षापर्यंत, नाहीतर ती इफेक्टिव्हली तुम्हाला तेवढे रिटर्न्स नाही देणार. सो तुम्ही तेवढ्या वर्ष ठेवलं की ऍटलिस्ट एका मुलासाठी तुम्हाला आज, आता तू तर यंग आहेस, सो तुझ्या मुलासाठी तुम्हाला ऍटलिस्ट 1 ते 1.5 कोटी रुपयांची तरतूद करायची. कारण आज जर आपण बघतोय की MBA साठी जर आज मला 30 लाख रुपये लागतात, ठीक आहे, तर ती 12%चं इन्फ्लेशन बघता ती पुढच्या 18 वर्षांमध्ये ती 30 लाखांची फी ती 1.5 कोटी आरामात होणार आहे. सो तुम्हाला आत्तापासून एम करायचं. आज ज्यांना मुलं झाली आहेत त्यांना एकदम मी साधा एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर 15,000 रुपये महिन्याला गुंतवणूक करायची आहे, बरोबर मुलाच्या हायर एज्युकेशनला 1 CRची अमाऊंट तुमच्याकडे असेल.
ठीक आहे. हा प्रश्न खरं तर तुम्ही त्याचं उत्तर दिलं, पण तरी तो मी त्याचा माझा दीर्घ उत्तर हवा की जर माझी किती जेवढी सॅलरी असेल 20-22 जेव्हा मी सुरुवात केली असेल त्याची किती पर्सेंट मी सेव्ह केली पाहिजे पर मंथ आणि त्या सेव्हिंग्सवर मी कसं फर्म राहिलं पाहिजे, कारण की बऱ्याच वेळेला एमर्जन्सी येतात, त्यामुळे तर किती पर्सेंट सेव्ह केली पाहिजे आणि ती कशा पद्धतीने केली पाहिजे आणि फर्म कसं राहिलं पाहिजे एमर्जन्सीच्या वेळेला?
Okay, so firstly everything can be plan. तुझा जो शब्द होता एमर्जन्सी, एमर्जन्सी सुद्धा आपण प्लॅन करू शकतो ना. आता मी जसं सांगितलं की तुझी इन्कम आहे त्याच्यातला तू 50% जे आहे ते इन्व्हेस्ट करतोय, पण त्याच्यातली थोडीशी अमाऊंट, समजा तू 30,000 रुपये महिन्याला सेव्ह करतोय, तर मी काय म्हणेल की तुझे पैसे त्याच्यातले 10,000 तू एमर्जन्सीसाठी सेव्ह कर ना. तू अकाउंटला ठेवणार ना की पैसे खर्च होणार. ठीक आहे, मग तुला काय करायचंय की तुझे ते 20,000ची लॉंग टर्मची कर, 10,000ची तुझी जी आहे ती शॉर्ट टर्मची इन्व्हेस्टमेंट कर, की जी दरवर्षी मी कधी विड्रॉ करू शकतो. ती that is my wish. मला कधी मला फोन घ्यायचा आहे, I can withdraw. मला काही घरात एमर्जन्सी आली, आईबाबांना बरं नाहीये, हेल्थ एमर्जन्सी असेल, काही असेल, तेव्हा मी पैसे ते विड्रॉ करू शकतो. सो तुला एमर्जन्सी फंड असला पाहिजे तुझा. तू एमर्जन्सी फंड असेल ना की तू फर्म असणार तुझ्या इन्व्हेस्टमेंटवर. बघ, आता घरात जर कोणी आजारी असेल, तुझं कितीही काही असेल, तू किती फर्म असेल, किती स्ट्रिक्ट असेल, तरी तुला पैसे विड्रॉ करायला लागतात. पण त्याचऐवजी फर्स्ट हेल्थ इन्शुरन्स असेल तर तुझ्या पैशांना हात लागणार नाही.
करायला लागतं.
आणि सेकंड तुझा एमर्जन्सी, समजा असं काही झालं की तेव्हा आपला क्लेम नाही काम कर किंवा हेल्थ इन्शुरन्सचे पैसे नाही मिळत, त्या केसमध्ये तुझा एमर्जन्सी फंड असणार. सो तुझ्या तर पोर्टफोलिओला हातच नाही लागणार. सो तुला तू इन्व्हेस्ट करतोय, सो तू काय ठरवलंय की हा माझे 70,000 माझी इन्कम आहे, त्याच्यातले मी 30,000 इन्व्हेस्ट करतोय, तर 20,000 will be for long term आणि माझ्या 10,000 आहे तो माझा एमर्जन्सी फंड. नाही नाही म्हणता वर्षभरात तुझ्याकडे 1,20,000ची अमाऊंट असणार आहे, जो तुझा एमर्जन्सी फंड असणार आहे. आणि एक आपले जे मध्यमवर्गीय आहेत किंवा लोअर मिडल क्लास आहेत त्यांच्यासाठी 1 ते 1.5 लाखांचा एमर्जन्सी फंड इनफ आहे. ते तुझ्या इन्कमच्या 3 पट होतो असं. सो तुला दुसरं काही करायची गरज नाहीये. आणि जसं मी सांगितलं, एकदा तुमच्या लायबिलिटी म्हणजे मुलांची एज्युकेशन किंवा घराचा खर्च, EMI हे सगळं तेव्हा असतं ना, मग तेव्हा आपले खर्च जास्त असतात. मग तुला काय करायचं, तुझी जी सॅलरी आहे ना त्याच्या 30% तुझी इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. 30% जरी इन्व्हेस्टमेंट असेल ना तरी तुमचं चाइल्ड एज्युकेशन प्लॅनिंग, तुमचं स्वतःचं घर, तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग, या तिन्ही गोष्टी होऊ शकतात. सो आम्ही असं म्हणत नाही की अगदी तुम्ही पोटाला चिमटा काढून इन्व्हेस्ट करा, ठीक आहे. तुम्हाला हा ऍटलिस्ट तुम्ही तो रेशो जरी मेंटेन करताय की हा माझ्या कारचा EMI संपला, आता माझ्या 15,000 कारचा EMI सुरू, 15,000चा EMI ज्या महिन्यात माझा संपला त्या महिन्यात माझी इन्व्हेस्टमेंट सुरू झाली पाहिजे. माझ्या एक महिना आधी माझ्याकडे प्लॅन पाहिजे की त्या 15,000चं मला काय करायचं. आणि त्यासाठी तुम्हाला अगेन मी सांगेल की तुमच्या आयुष्यात जसा एक प्रोफेशनल डॉक्टर असतो तसा एक पर्सनल फायनान्स एक्सपर्ट असणं खूप गरजेचं आहे की तुम्ही त्याच्याकडे नेहमी समोर जाऊन आता काय करायचं, आता काय करायचं, पुढे काय करू?
असणं गरजेचं आहे.
आता बरेचसे क्लायंट माझ्याकडे असे येतात की ज्यांना स्कोपच नसतो इन्व्हेस्टमेंटचा, म्हणजे आधीच लोन मध्ये असतात. मग आम्ही त्यांना लोन मधून अगेन रिकव्हर करून मग त्यांची इन्व्हेस्टमेंटची जर्नी, म्हणजे काही काही क्लायंट असतात की ते तेवढ्या निगेटिव्ह मधून जाऊन पण आज बऱ्यापैकी म्हणजे 50 लाख 70 लाखांचे त्यांचे पोर्टफोलिओ झाले. सो आपण या गोष्टी चेंज करू शकतो, फक्त एक ऍक्शन घ्यायची आणि सोबत कोणीतरी ज्याला त्यातली ऍटलिस्ट बेसिक माहिती. अशी आपण काय करतो, चार मित्रांना विचारतो आणि म्हणजे मला तेच खूप आश्चर्य वाटतं की लोक एक फोन घ्यायचा असेल, एक फ्रीज घ्यायचा असेल ना, तरी 10 ठिकाणी एन्क्वायरी करतात. पण जेव्हा इन्व्हेस्टमेंट करायची वेळ येते ना, ते जस्ट मग लोकांना कोणाचे तरी काहीतरी ऐकतात, ह्या स्टॉकमध्ये टाक, त्या स्टॉकमध्ये टाक, आणि पैसे टाकतात आणि गमावून बसतात. आता सध्या तर यंगस्टरचा, म्हणजे तुझे मला असं वाटतं फॉलोअरशिप मोस्ट ऑफ यंगच असतील. सो त्या केसमध्ये तर लोक म्हणजे आपल्याकडे लोन घेऊन स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतायत. माझ्या तर बघण्यात अशी पण लोक आले, किंवा सोशल मीडियावरून एवढी, म्हणजे आता ऑफिसला पण लोक येतात, काही आम्ही ऑनलाईन भेटतो, तर लोक अक्षरशः म्हणजे मागच्या सेमिनारमध्ये माझे 4 मुलं अशी आलेली की त्यांना स्वतःच म्हणजे जे गाळे आहेत दुकानाचे ते विकायला लागले because of stock market.
Loss झाला म्हणजे.
कारण काय केलं, सगळं स्वतःच करायला गेले. सो ऍडवायझर असावा आणि हा तुमचा स्वतःचा एक पर्सनल, तुम्हाला बघा, असं मी म्हणत नाही की कोणीतरी बेस्ट असेल कोणीतरी वर्स्ट असेल, असं काय नाही.
तुम्हाला
तुम्ही जर त्या माणसाशी तुम्ही सगळे प्रॉब्लेम शेअर करताय तर तो तुमच्या बेस्ट नॉलेजनुसार तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ बनवून देईल आणि तुमचे गोल तुम्हालाही कळणार नाही की अरे माझा पोर्टफोलिओ आज 70 लाख दिसतोय, अरे आज 1 करोड दिसतोय. सो या गोष्टी होत राहतात. येस.
ओके. माझा शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही लोकांचे पोर्टफोलिओ मॅनेज करता, त्यांना चांगले सल्ले पण देता. मध्यमवर्गीय, एक middle class, lower middle class आणि गरीब यांना तुम्ही इन्व्हेस्टमेंट आणि बचतीसाठी काय सल्ला द्याल? आणि विशेषतः जी तरुण पिढी आहे, जे जस्ट जॉबला लागलेत किंवा विशी तिशीतले जे तरुण असतील त्यांनी जॉब लागले, ज्यांनी केला नाहीये, अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल इन्व्हेस्टमेंट आणि या सगळ्या संदर्भात?
बघ, गरीब, लोअर मिडल क्लास, मला असं वाटतं हे सगळे माइंडसेट आहेत. मी असेही लोक बघितलेत की ज्यांना 4 लाख रुपये पगार आहे पण त्यांचे पूर्ण पैसे क्रेडिट कार्ड मध्ये जातात आणि ते खरं गरीब आहेत. आणि मी असेही लोक बघितले ज्यांना 17-18 हजार रुपये सॅलरी आहे पण ते 5,000ची महिन्याला इन्व्हेस्टमेंट करतात. सो गरीब आणि श्रीमंत हे शब्द फक्त माइंडसेट आहेत मला असं वाटतं. जो त्याच्यातून बाहेर पडायचा विचार करतो ना तो खरा श्रीमंत असतो असं मला वाटतं. तो गरीब जरी असेल ना, 1000 रुपये महिन्याला कोणी, आज मला सांग, तू रस्त्यावरून फिरतो, अगदी रस्त्याच्या बाजूला एखाद्याचं घर असेल तरी हातात 15,000चा मोबाईल असतोच ना त्याच्या.
मोबाईल असतोच.
मग 1000 रुपये आपण बाजूला काढू शकत नाही. सो मला असं वाटतं की बेसिक म्हणजे जरी गरीब आहात, तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही जर आता 1000 रुपये महिन्याला काढले तरी वर्षाचे 12,000 होतात आणि तू 15,000चा मोबाईल. सो तुझा पहिली गोष्ट तो मनात विचार पाहिजे की मी चला काहीतरी मला इन्व्हेस्ट पण करायचं पैसे. सो पहिली गोष्ट तर तुम्ही 1000, 2000, 5000 ह्याच्यापासून सुरुवात करा इन्व्हेस्ट करायला.
तुझं जसं म्हणलात की तिशीतला, त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे तुम्हाला अग्रेसिव्हली पैसे इन्व्हेस्ट करायचे. बघ, पहिले ऑप्शन नव्हते इन्व्हेस्ट करण्यासाठी, आता बऱ्याच अवेअरनेस आहे, लोकांना माहिती आहे कुठे कनेक्ट करायचंय. तुम्हाला फक्त फोन हातात घेतला, रील्सवर एवढे गोष्टी आपल्याला दिसत आहेत, बरोबर? सो तुम्हाला आता माहिती आहे, फक्त ऍक्शन घ्यायची गरज. आता माझ्याकडे बरेचसे लोक असे येतात की मॅडम, 3 वर्ष झालं तुम्हाला फॉलो करतोय. अरे पण इन्व्हेस्टमेंट अजून सुरू नाही केली तर उपयोग काय आहे त्याचा? असं. सो सुरुवात करणं गरजेचं आहे. कमीत कमी अमाऊंट पासून करा, पण तुम्ही सुरुवात करा. बाकी बघा, अगेन तुम्ही जेव्हा एखाद्या ऍडवायझरकडे जाता तेव्हा ते तुम्हाला पुश करतात इन्व्हेस्टमेंटसाठी. सो तुम्हाला छोट्यापासून सुरुवात करायचे आणि तिला नेहमी स्टेप अप करायचंय. म्हणजे तुमचं इन्कम जर 3,000ने वाढलं ना, ते हजाराची जी इन्व्हेस्टमेंट आहे ना तुमची, ती 2,000 झालीच पाहिजे, ती 3,000 झालीच पाहिजे. असं नाही की हा मी काहीतरी सुरू केलंय, वर्षानुवर्ष तेच चालेल. That is wrong. तुझी जशी बघा, तुझं सॅलरी वाढली, तुझं खर्च वाढतात ना, मग इन्व्हेस्टमेंट का इन्व्हेस्टमेंट? हा, सो महिन्याला तुझी जी आहे महिन्याला, पहिली गोष्ट तर स्ट्रिक्टली तुझ्या अकाउंटमधून पैसे ऑटो म्हणजे ऑटोमॅटिकली ते गेले पाहिजे. सो तुला असं नाही की मला तुला व्हॉलेंटरी काही ठेवायचं नाही, कारण आपण करत नाही. मी जर म्हटलं नाही नाही, 5,000 महिन्याला मी बाजूला काढेल, असं होत नाही. आपल्या अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर होत नाही. सो ECS असला पाहिजे, कंपल्सरी डिडक्शन झालं पाहिजे. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे ती दर वर्षी तुझी इन्व्हेस्टमेंट आहे ती वाढली पाहिजे. असं.
म्हणजे पगार वाढेल, खर्चही वाढेल, पण खर्च वाढताना सुद्धा तुमची इन्व्हेस्टमेंट वाढली पाहिजे असं सारिका मॅडम म्हणतात. या नोटवर आपण थांबूया. मॅडमने केलेले विश्लेषण, दिलेला सल्ला तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सारिका मॅडम, खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. धन्यवाद.
Thank you.